walmikkarad व dhananjaymundhe यांनी जो हार्वेस्टर घोटाळा केला आहे त्याकडे पण Ajitpawar यांनी दुर्लक्षित केलं होतं. असा एक शेतकरी ज्याला फसवलं गेलं आहे तो म्हटला की अजितदादा यांच्या घरी आम्ही गेलो होतो baramati ला, कारण baramati मधील पण अनेक शेतकरी आहेत ज्यांना walmikkarad, dhananjaymundhe यांनी फसवले आहे, अनुदान देतो हार्वेस्टिंगचं म्हणून. आणि यामध्ये मग दादा त्यांना म्हटले की चल उठ इथून, बाहेर हो. धनंजय मुंडेंनी काही केलं तरी Ajitpawar त्याला पाठीशीच घालतात. हे या दोन घटनेतनं दिसत आहे. एक हार्वेस्टिंगचा अनुदान प्रकार असेल आणि एक walmikkarad यांचा जो हा मर्डर मिस्ट्री असेल मस्साजोगमधली. Ajitpawar फक्त नावात दादा असून उपयोग नाही, रक्तामध्ये सत्तेची बाजू घेण्याची धमक असावी लागती. मात्र भ्रष्टाचार, गुंडगिरी, गुन्हेगारीवर उभारलेल्या पक्षाला फक्त सत्ता पाहिजे असती, बाकी तुम्ही जगलेत काय, मेले काय, तडफडले काय, त्यांना काहीच फरक पडत नसतो. हेच या दोन्ही घटनेतनं दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं, अजितदादा हे सत्तेच्या बाजूने उभे आहेत की नाही? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.